हॅपी बर्थडे कान्हाचा.
स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका तडक्याफड ब्लॉगमध्ये. नाही, शुभेच्छा आहे तुम्हाला खूप खूप 15 ऑगस्ट आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या. श्रीकृष्ण जन्माष्टमी उद्या आहे, पण आजच आम्ही संपूर्ण आमचं गाव पूर्ण उपास धरीत असतो आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. उपाशी आम्हाला अजून मस्तपैकी केळं वगैरे खायचे आणि उपास झाला तर मस्तपैकी आणि उपास आहे आणि पाऊस भरपूर सारा चालू आहे. आणि काल तुम्ही पाहिलं तर आपण गोबी लावली, तर ती गोबी आज बी लावायची होती, पण पाऊस चालू आहे, आता काही माहीत नाही पुढं काय करायचं. पण चल पाहू पुढे. मित्रांनो, आता दीपेश भाऊच्या शेतात आलो आहे आपण पुढे. आणि दीपेश भाऊ, आज काय उपास तुम्हाला तर? आहे की नाही उपास?
हॅपी बर्थडे कान्हाचा.
कान्हाचा हॅपी बर्थडे. तर दीपेश भाऊची गोबी पहा तुम्ही. आपण त्यावेळेस मागच्या वेळेस पाणी भरलं होतं तेव्हा गोबी खूपच मोठी झाली आहे की नाही दीपेश भाऊ?
गोबी मोठी झाली, गोबीचा गड्डा मोठा झाला.
आणि गाय.
राधिका.
<laughs> घोडाप्रेमी घोडा पा कसा आहे. दीपेश भाऊ इथं बसले, याला आणून सोडलाय आपण शेतात. आणि दैन इतकी झाली आहे गाडीची. गाडी दैन कशी झाली हो?
गाडीचा जुगाड तुटलाय.
गाठी मारेल गाठी डायरेक्ट.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहे आपल्या शेतामध्ये आणि आपली लावगड चालू झाली आहे आणि आपल्याला भेटले काम पीठ टाकण्याचं, म्हणजेच खत टाकण्याचं. आता अर्ध टाकले आणि अर्ध मी टाकतोय आता.
मित्रांनो, आता लावगडीची मदत झालाय पाऊस चालू. बघू शकताय कसं मस्तपैकी पाऊस चालू झालाय. आणि खत टाकीलं तेव्हाच जुगाड पा. फोन चार्जिंगला लावेले.
तर मित्रांनो, आता भरपूर सारा पूर आलाय आमच्या वाड्याला आणि नदीला सुद्धा. आणि आपण केलंय वाळूचं काम चालू आहे, वाळू भरण्याचं. भरपूर सारी वाळू वाहून आली आहे, तर वाळू माफ्याचं काम सुरू केलं आहे आपण. बघू शकता तुम्ही आपली वाळू. जर कॅमेऱ्याची क्वालिटी थोडी बुर्रट येऊ राहिली, त्याच्यामुळं जाऊन द्या. आणि पूर पहा, अरे बाप. इकडं नदीवर बी जायचं आपल्याला, तर मी चप्पल घालतो पहिले. तर आपण चप्पल वगैरे घातली आहे ना, आता चला लवकर पाणी बाहेर. पहा तुम्ही, भरपूर सारी वाळू वाहून आली आहे आणि इथं बी लय मोठी वाळू आहे. वाळूच काम चालू करू आपण, वाळू माफिया. तर मित्रांनो, आजचा मोठा समाचार म्हणजे उद्याचा आपलं बन याचं तळं फुटलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही, पूर्ण पैपन तेन वाहून गेलेलं आहे. आणि पहा तुम्ही, आपण ज्या तळ्यात पोहत होतो ते पूर्ण तळं फुटलंय. आणि इथं वडं पाहिलं असेल तुम्ही, हे पहा, इथं बुंदाऱ्यात तळं फुटलंय पूर्णपणे. हे पहा तुम्ही, हे वड आहे चांगलं, तीन चार परस पाणी आहे आणि इथं भोवरा तयार झालाय. ते पहा, बाप रे. तर पाणी पाहू शकता तुम्ही, भरपूर सारं पाणी आहे. पाऊस बिन जे आपण तळ्यात पोहत होतो ते तळं फुटलंय आणि या वावरातून पाणी चाललंय. तेव्हा तेव्हा तिकडं समोर बघू शकता तुम्ही, पूर्ण वावरात हे पाईप आणि ते. मी एक काम करतोय, पाईप ओढतो अलीकडं, तो पाईप जाईन आपल्या राहुल भाईचं वाहून. तुम्ही बघू शकताय पाणी कसं उसळ्या घेतं इकडं वावरात, हे कांद्यात पूर्ण. आणि आणखीन जोरात पाणी वाढलंय भरपूर सारं. हे पूर्ण इथं दोन चार परतची दरडी आहे, ती पूर्ण दबलेली आहे पाण्याच्या बहावाखाली. आणि ते समोर बघू शकता तुम्ही, पूर्ण ते पट्टा वावराचा पूर्ण दबलेला आहे पहा. आणि लोक पहा वर, वरती लोक पहा पाऊस पाहण्यासाठी. हे पैप वाहून जातो काय कोण, राहुल भाई पैप अलीकडे घेतो मी.
मित्रांनो, कोणता तरी मुरघासाचा भोत वाहून आलाय, ते बघू शकता तुम्ही. हे पहा, मुरघासाचा भोत वाहून आलाय इथे आणि आता आपल्याला झटका बसू शकतो, कारण की आपण पाईपावर उभा आहे इथं. पाणी वाढलंय खूप. हे पहा, तो मुरघासाचा भोत पहा. भीषण असं पाणी वर झडीत सध्या चालू आहे आणि तळं फुटलेलं आहे वरती. गावाकडे बी लोक आहे, शेतावाले इकडे येऊ शकत नाही, कारण की गावाच्या मधात एक वाडा लागतो, तो त्याला बी खूप सारं पाणी आहे. आणि हे बघा, पाणी वाढलंय मित्रांनो, कारण की जे गुंदाऱ्याचं तळ आहे ते फुटलंय. परत एकदा मुरघासाचा बोध होऊन आलाय आणि हे पहा तुम्ही, उसाळ्या कस मारतंय पाणी. मुरघासाचं गोत त्या तिथं अडकलेला आहे. इकडं पहा पाणी, मालाचं पूर्ण नुकसान. आणि इथं बी कांद्यात पहा कस पाणी घुसलंय. मित्रांनो, एक गाय वाहून आली आणि मी तिला आणण्यासाठी चाललोय. यो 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 यो. आताच गाय काढून आणली मी तिकून खालून आणि बाकीच्या आणखीन वर आहे, काय माहिती येते का काय, काही माहितीच नाही. तर आता पहिले फोन पुसून घेतो, फोन वल्ला झालाय माझा. तर मित्रांनो, आता आपण आलो वरून पाणी पाहण्यासाठी. बघू शकता तुम्ही, पाणी ब्लर झालं, थांबा कॅमेरा पुसून.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहे गावातल्या पुलावर आणि गावातल्या पुलावर बघतो तर काय, इथं बी भीषण असं पाणी चालू आहे आणि आता कुठेतरी गाड्या जायला सुरुवात झाली आहे पुलावरनं आणि आपण आता बघतोय गाड्या जात्या की नाही जात्या. हे बा, हायवा उभा येते आणि ही जाती बा आता मस्तपैकी. याच्या बाद मग गाड्या चालू होत्या जाण्यासाठी आणि आपण आता पाहूयात, जाऊयात घरी, बघू काय.
तर मित्रांनो, आता चाललोय आपण पाणी पाहून घरी. आणि आपली चेतक लावलेली इथं मस्तपैकी. चेतकमध्ये चार्जिंग खूप कमी आहे.
8.8% चार्जिंग. आणि चला आता घरी, दर्शन वगैरे घेणे आपल्याला देवाचे. तर चला. तर मित्रांनो, आपल्या गावात पाऊस खूप झाला आहे आणि आता दुसरा दिवस आहे ना, अजूक 11 वाजले. आता अजूक ब्लॉग अपलोड केला नाही आणि ब्लॉग खूपच मोठा बी झालता आणि पाऊस बी भरपूर झालेला आहे. तर आपण आता जे काही ते काम करून शेतातलं वगैरे ती पाण्यातली गाय वगैरे काढून आता मस्तपैकी घरी आणि भेटूया नवनवीन ब्लॉगमध्ये, कारण की आता आजचा बी ब्लॉग चालू करणार आहे. तर आजच्या दिवसासाठी इथंच थांबू, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.